मेळघाटच्या डबका सौर ऊर्जा प्रकल्पाला भीषण आग. डबका सौर ऊर्जा प्लांट जळून खाक. 25 गावांचा वीज पुरवठा ठप्प. महावितरणाच्या सौर ऊर्जा प्रकल्पाला आग, मोठे नुकसान. मेळघाटातील वीज पुरवठा कोलमडला, प्रशासनाकडून उपाययोजना सुरू. डबका सौर ऊर्जा प्लांटमधील आगीने 15 गावांना अंधारात ढकलले. सौर ऊर्जा प्रकल्पातील भीषण आगीने विद्युत यंत्रणा उद्ध्वस्त. वीज पुरवठा सुरळीत करण्यासाठी महावितरणाचे प्रयत्न सुरूच. डबका सोलार प्लांटमधील आग आटोक्यात आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न. आगीच्या भीषणतेमुळे विद्युत यंत्रणा पूर्णपणे उद्ध्वस्त. मेळघाट विभागाला मोठा धक्का. 25 गावांचा वीज पुरवठा ठप्प. वीज पुरवठा सुरळीत करण्यासाठी तातडीची बैठक. महावितरणाच्या पथकाकडून तांत्रिक तपासणी सुरू. प्रशासनाकडून नुकसानग्रस्त भागांच्या पुनर्बांधणीसाठी प्रयत्न. आगीनंतर वीज पुरवठा पुनर्संचयित करण्यासाठी युद्धपातळीवर प्रयत्न. मेळघाटच्या डबका सौर ऊर्जा प्रकल्पाला भीषण आग. डबका सौर ऊर्जा प्लांट जळून खाक. 25 गावांचा वीज पुरवठा ठप्प. महावितरणाच्या सौर ऊर्जा प्रकल्पाला आग, मोठे नुकसान. मेळघाटातील वीज पुरवठा कोलमडला, प्रशासनाकडून उपाययोजना सुरू. सौर ऊर्जा प्रकल्पातील भीषण आगीने विद्युत यंत्रणा उद्ध्वस्त. वीज पुरवठा सुरळीत करण्यासाठी महावितरणाचे प्रयत्न सुरूच. डबका सोलार प्लांटमधील आग आटोक्यात आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न. आगीच्या भीषणतेमुळे विद्युत यंत्रणा पूर्णपणे उद्ध्वस्त.